दोघांचे पण केस कापून झाले आमचे. आणि सलूनवाल्याक म्हणतोय किती झाले दोघांचे ते सांग म्हणा. तर सलूनवाला म्हणता पाचशे ऐंशी रुपये झाले. अरे अरे म्हटलं का माणसाचं तू, दोघांचे जवळजवळ एकशे साठ रुपये होते, नाही म्हणायला लागले. संदीप पुजारी बुवांचे पाचशे आणि तुझे ऐंशी, त्याचे पाचशे कसे म्हटला? त्याचे म्हणायला लागले शोधून शोधून कापूचे लागतं म्हणून त्याचे पाचशे. हा, आणि तुझा काय धरला सरसर सरसर उडवला काय, ऐंशी रुपयात काम झाला. <laughs> अतिशय सुंदर. आमचे नेरूळ गावचे दशावतारी नटसम्राट नटवर्य लोकराजा सुधीर कलिंगण यांच्या स्मरणार्थ जयेश जय गणेश घाडी नेरूर कुडाळ बुवा भाव अंतरीचे हळवे एक झलक दाखवा.
हॅलो हॅलो
लंगार यांच्याकडून हे शंभर रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आमचे परमित्र सुप्रसिद्ध भजन सम्राट संजय गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे बालमित्र संदीप पाताडे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे बाळा धुरी यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आहे आणि नारायण कदम यांच्याकडून माझ्यासाठी हे एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलं आहे. ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिले सगळ्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतोय, कारण ज्ञान आणि लक्ष्मी दाबून ठेवून त्याची कधी वाढ होत नाही, नाही का बुवा? ज्ञान आणि लक्ष्मी कधीच दाबून ठेवायची नाही. आपल्यात जर कुठलीही विद्या येत असेल तर ती वाटत राहायची. लक्ष्मी पण दाबून ठेवायची नाही, चंचल आहे. आज शंभर रुपये त्यांच्या खिशात होते, आता माझ्याकडे येले, मी उद्या सकाळी कोणाक देईन माका माहिती नाही. पण सरस्वती बुवा ही सहजासहजी कोणाकडे येत नाही आणि एकदा आल्यानंतर मरेपर्यंत जात नाही. त्यामुळे माझा माझा यमाचा खाजा गावसून लाइटिंग घेऊन येलास ती गोष्ट वेगळी. म्हणजे सुपर सुपारीपेक्षा तुमच्या साऊंडवाल्यांचे पण पैसे होत वाटतं लाइटिंगची. हो, माझी चायनाची मधी मधी काय तर भारी चांगला. बुवांच्या आवाजातच जादू आहे, कारण बुवा सहज जरी अशी बोलायला जरी तुमच्या वाटा कधी इले तरी उत्कृष्ट विनोदी माणूस आहे. त्यामुळे तुमका बोलाक सुरुवात केल्या का तुमका हसाकच येणार. त्यामुळे माका आता समजत नाही, पेटव करतो माका म्हणतो तू पेटव घे आणि तू धडेसून थंड कर, म्हणजे मी मारा दे भगवानाकडे. असू दे, माझ्यापर्यंत मी पेटवणार जेवढा होईल तेवढा.
माझा माझा बुवा यमाचा खाजा, सात लक्ष काशीची, पुरी लंका सोन्याची, मेलो रावण उतानी पडा, रावण उतानी पडलो, धारातीर्थी पडलो आणि रामाजवळ बोलवता, रामाजवळ ये, तुझ्यापेक्षा युक्तीने मी श्रेष्ठ, तुझ्यापेक्षा धनाने मी श्रेष्ठ, तुझ्यापेक्षा बुद्धीने मी श्रेष्ठ, तुझ्यापेक्षा धनाने श्रेष्ठ. चौदा वर्ष तू वनवास भोगलं आणि आज माझो अंत तुझ्या हातासून झालो, याचा कारण काय? प्रभू रामचंद्र म्हणाले, चौदा वर्षाच्या वनवासानंतर तुझो ह्यो अंत झालो, याचा खरा कारण सांगायचा म्हणजे ज्यांना सख्या भावाक बरोबर ठेवल्यान आयुष्यामध्ये कधीच काय कमी पडायचा नाही. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासामध्ये राहिले, भाव लक्ष्मण कायम त्यांच्या बरोबर आणि रावणाचो भाव सुद्धा प्रभू रामचंद्र येऊन भेटलो, म्हणून शेवटला रावणाचो अंत झालो. बघा, पुरी लंका सोन्याची होती, काय करू ज्या माझा माझा यमाचा खाजा. त्यामुळे नाशिवंत देह, मगाशी मी सांगितले, नाशिवंत देह क्षणभंगुर आयु. या ठिकाणी गॉड म्हणजे जनरेशन, ऑब्झर्वेशन आणि डिझॉल्युशन, उत्पत्ती, वस्तुस्थिती आणि नाश ह्या कलियुगामध्ये होतो. ज्यावेळी सत्ययुग सुरू होता त्यावेळी रामाने कलीकडनं वचन घेतलेलं नाही की ह्या माझा युग आहे, तू ह्या माझ्या युगामध्ये ढवळाढवळ करायची नाही. त्यामुळे ह्या कलियुगामध्ये सुद्धा बुवा रामाकडनं कलीन वचन घेतलं ना की ह्या माझ्या कलियुगामध्ये तू ढवळाढवळ करायची नाही, मी जसा चलवले तसा चलाक द्यायचा. त्यामुळे भांडणा बिंडणा केले जो आता जो सगळं बळावला की नाही युट्यूबच्या माध्यमातून जर आपण बघताव अधोगतीकडे सगळा चाललेला तो त्याच्यामुळे हा, बाकी काय नाही. ह्या कलीचा राज्य आहे, त्यामुळे काय होईल सांगू शकत नाही. बुवानी जाकीटाचा विषय सांगला नाही, तो पण खोडून टाकूया. माका म्हणतो चायनाचं जॅकेट घालून इलं, चायनासारख्या लुकलुकता जॅकेट हे पण घालीत. त्याची गोष्ट अशी आहे, जॅकेट घाली त्या दिवशी अशी बारी होती आमची, मग बऱ्याच दिवसांनी बारी घेतलेली आहे ना, ते एकदा पहिली बारी होती तेव्हा मी जॅकेट घातले म्हणून बुवाने पण त्या ड्रेसिंग रूम मध्ये गेले आणि जॅकेट घालून इले. जॅकेट घालून इल्याबरोबर वाकडो झालो की नाही, असो कोळमी कशी असता, कोळमी सारखं वाकडो झालो, सरळच होईना, सरळ होईना. सगळे आम्ही जमला, अरे झाला का आता बारी सुरू करूची येडा, सगळे बुवांच्या गोल जमलाव, शा कसोच सरळच होईना.
असो तो झालो की नाही, टकला येणं टेकवल्यान पायाकडे असोच रवलो. सरळ दोघ तीन जण खेचताव तरी खेचा नाही ना बाहेर. अरे झाली काय भानगड? गेलेलो गुलाम जॅकेट घालू एका म्हटलं त्या काय लगेच ॲम्ब्युलन्स बोलवला. ॲम्ब्युलन्स बोलवला बुवांका तसंच ती कोळंबी होती ती नेऊन त्या स्ट्रेचरवरती ठेवून ॲम्ब्युलन्समध्ये घातला आणि बाजू घ्या हॉस्पिटल होता स्पेशालिस्ट त्याच्यामध्ये नेला. सगळे नर्सां नर्स बीड सगळे धावाधाव केले. करायचं काय करायचं काय, डॉक्टर तितक्या दिलं. डॉक्टर म्हणतात चला चला लगेच ऑपरेशन करू का, ह्या काय भानगड वेगळीच दिसता. ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्याने आम्ही सगळे बाहेर चिंतेत उभे, सगळे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभे राहिला आणि एक मिनिटात डॉक्टर बाहेर इलो. डॉक्टर बाहेर इला, मी पहिलं जाऊन भेटले. अरे म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही म्हणताच मोठी सिरियस केस हा आणि तुम्ही एका मिनिटात पण तुम्ही बाहेर इलाच लगेच ऑपरेशन करून कसा काय? अरे म्हणता काय तर का सांगायचं मला तर जॅकेटाचा बटन होता ना तर पॅन्टीच्या बटनाक लावलेला आहे, त्या काढून म्हणालो एका मिनिटात काढला. थंयसून त्या जॅकेट सोडल्यान की ना जॅकेटाची भानगडी नको चल. हम्म होय त्या कवाल्याचा कोणचा घेऊन इलो आताचा, त्याची बॅटरी काय बॅटरी लाइटिंग आणलाच बरी, बॅटरी काहीतरी ठेवलेली दिसत. असू दे. या ठिकाणी शंभर रुपये आले होते. हॅलो, शंभर रुपयाची परतफेड करूया. हो. भवसागर हा थोडीसा हार्मोनियम हार्मोनियम थोडीशी पार कराया नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी ते घ्यावे, हरिनाममुखी ते घ्यावे, घ्यावे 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 भजनी तव नाचावे, हरिनाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे, हरिनाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे.
नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हो. अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले ओठी सूर भारावले. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल. तुझे नाम आले होते भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल, तुझे नाम आले होते फुल हरवणे, तुझे नाम. नको झांज टिपळ्या विना, नको झांज टिपळ्या विना, नको झांज टिपळ्या विना, नको धुंद राग, नको झांज टिपळ्या विना, नको धुंद राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येत आहे जाग रे, तुझे नाम आले होते हरवणे, तुझे नाम आले होते हरवणे, तुझे नाम आले. आ आ आ आ. बस, धन्यवाद. कसा आता सगळीकडे यूट्यूबच्या माध्यमातून सगळे बघित असतो, आपण काही कोणाची चेष्टा करत नाही, पण दशावतार म्हटल्यानंतर आपली संस्कृती आहे. आणि लहानपणापासून आम्ही उंबियाचो दोर कमरेक बांधान भ्यात घेऊन आम्ही नाटक खेळलेले आहे, त्यामुळे आपल्या रक्तातच बुवा आता दशावतार. त्यामुळे आपण कोणाची टिंगल टवाळी करत नाही, कारण आता सर लय ह्या झाला तर उद्या आणि फोन येईल मागे असू दे. शंभर रुपये दिल्याने म्हणून एक ती झलक दाखवली. सन्माननीय संजय राऊळ, सर्वोदय नगर कुडाळ यांच्याकडून हे माझ्यासाठी एकावन्न रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. माफ करा, संजय साऊळ यांच्याकडून हे एकावन्न रुपयाचं पारितोषिक होतं. धन्यवाद. वेळेचं बंधन असल्यामुळे बुवा जास्त वेळ घ्या घ्याऊया नको, गजराच्या माध्यमातून मनोरंजन होणार. कारण कसं असतं, जवळजवळ आताच्या डबल बारा यूट्यूबच्या यूट्यूबच्या माध्यमातून सगळे बघत असतात. एवढा कंटाळा असताना की जवळजवळ एक तास रुपावलीच्या आधीच सगळी गाणी म्हणतात. गाणी म्हणण्यासाठी आपल्याला वेळ आहे ना, गाणी म्हणण्यासाठी आपल्याला गजर दिलेला, गजराच्या माध्यमातून म्हणा ना, पण एका लवकर गावात नाही म्हणा बुवा आधी जवळजवळ एक दीड तास कांदा काढून घेणार आणि समोरच्या बुवाक नंतर देणार, मग समोरचं करतो काय. तर आम्ही पंचवीस वर्ष ह्या भजन क्षेत्रात आहोत, पण आम्ही कधी भजनाला गालबोट लागेल असं आम्ही कधी कृत्य केलं नाही, कारण ही आमच्या गुरुजींची शिकवण आहे आणि पूर्वजन्म जन्म पूर्वजन्मीची पुण्याई आहे, म्हणून ही हरिनामाची खुर्ची आमका भेटली आहे. आमचं पक्ष खायचो हरिनाम आमचो पक्ष, आमची निशाणी पकवाज पेटी ताल ही आमची निशाणी आहे. आणि हरिनामाची गोष्टी जेवढा चांगला बोलण्यासाठी आता तुम्ही सगळे खाली ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी खाली श्रवण करताय, कोण उभे आहेत बसायची जी पण जागा नाही आहे तरी पण उभे राहून तुम्ही श्रवण करताय. नवविधी भक्तीमध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ती म्हणजे श्रवण करणे. जेवढा काय चांगला आज तुमच्या कानात पडतला आणि उद्या सकाळी जरी तुम्ही म्हटला अरे ह्या अमक्या त्यांना चांगला म्हटलं नाही, तीच आमची पोचपावती आणि तीच आम्ही केलेल्या ह्या भजनाची पोचपावती, ती आमची पुण्य आहे. एवढ्या वर्ष करून जा तर घालव काय पाच मिनिटं सुद्धा लागत नाही. नाही काहीतरी तमाशा गेलो तर एक मिनिटात सगळं व्हायरल होणार. पण शंभर टक्के भजनाला कुठे गालबोट लागलं नाही पाहिजे बुवा, या मताचा मी आहे. रूपाचा बंद घेतो.
आता तुझो परत.
चांदी जैसा रंग है तेरा, ए चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल. कमी बाल केस जरी कमी असले तरी त्याका आज किंमत सोन्याची आहे. म्हणून काय म्हणतोय, चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है बुआ, बाकी सब कंगाल. एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. आ आ आ
बुवांचा आवाज वाढवून
बा विठ्ठला धाव पावरे, दावरूप ते सावळे विठ्ठला, दावरूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा ते दर्शन, जड झाले लोचन एकदा ते दर्शन, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, रमावरा पांडुरंग रे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, दावरूप ते सावरे विठ्ठला, दावरूप ते सावरे विठ्ठला, दावरूप ते सावरे. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू, चंदना परी झिजुनी गंध तुला लावू, भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू, तरी फिटे नाही पांगरे विठ्ठला, तरी फिटे नाही पांगरे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, दावरूप ते सावरे विठ्ठला, दावरूप ते सावरे विठ्ठला, दावरूप ते सावरे.
एक छोटासा गणेशस्तुती वरण सादर करतोय. शंकर सुत लंबोदर मुदक वक्रतुंड तकिट तिकिट तिरकट तागिन महाकाय तिरकट तिकिट जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा. वक्रतुंड तकिट तिकिट तिरकट तागिन महाकाय तिरकट तिकिट जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा. वक्रतुंड तकिट तिकिट तिरकट तागिन महाकाय तिकिट तिकिट जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा जय गणेश तिकिट तागिन धा.
तक्क दिकिट तकिट ताकिट जगत नागन शंकर सुत लंबोदर मोदक प्रिय वक्रतुंड तिकिट दिकिट तिरकुटा महाकाय तिरकुट दिकिट जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन वक्रतुंड तकिट दिकिट तिरकुट तक महाकाय तिरकुट दिकिट जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन वक्रतुंड तकिट दिकिट तिरकुट ताकिट महाकाय तिरकुट दिकिट जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन जय गणेश दिकिट तागिन।
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा. रूप पाहता बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
जोडी. आ आ आ बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवरी, म्हणून विठ्ठली आवरी. विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा तो माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. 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 आ आ पंढरिये नगरी, पंढरिये नगरी, जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी. रायाची नगरी, रायाची नगरी. ऐसे स्थळ नाही कोठे, ऐसे स्थळ नाही कोठे. ऐसे स्थळ नाही कोठे, ऐसे स्थळ नाही.
तुकयाला विठ्ठल भेटे, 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 विठ्ठल भेटे पंढरिये नगरी, पंढरिये नगरी, जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी, विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, विठुरायाची. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तोह विठ्ठल बरवा, तोह माधव बरवा, तोह विठ्ठल बरवा, तोह माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.